अक्का, आपण इथं कानाड गल्लीमध्ये आता सध्या उभा आहात. नगरपालिकेच्या इथं शौचालय आहेत. नेमकं काय का म्हणजे काय प्रॉब्लेम, काय नेमकं अडचणी काय आहेत?
अडचण काय आहे, हा बोर बंद झालाय. बोर बंद झालाय आणि भंगी येत नाहीत, पाणी नाही, सगळी घाण झाली. आणि आता कचऱ्याच्या गाड्या नसल्यामुळे ही रोडवर कचरा आहे. मग ही समोर राहणारी, इथं दुकानदारी, ही सगळ्या लोकांना त्रास होतोय आणि मग आजारी पडायला लागलेत लोक.
नगरपालिकेला या संदर्भात काय निवेदन दिलंय का?
अर्ज दिलाय ना.
बरं, काय नगरपालिकेने काय सांगितलंय?
काहीच नाही सांगितलं. अर्ज दिलाय तिथं chief officer नव्हता, आज 4 दिवस झाले.
कधी दिलेला आहे?
तिथं चीफ ऑफिसर नव्हता, काय नव्हता, नुसता अर्ज दिला ना आम्ही माघारी आलो.
बरं, आजी नेमकी काय अडचण काय?
सांग.
ते नीट बसायला येत नाही का काय नाही, बाय नीट बसत नाही.
म्हणजे सगळं असं भरलंय का सगळं? हो.
गच्च भरलंय.
गच्च भरलंय.
हा.
टोटल 10 टॉयलेट आहेत, फक्त एकच चालू आहे आणि निम्मी म्हणलं तर निम्मी गल्ली इथं टॉयलेटसाठी अजिबात स्वच्छता नाहीये. त्यांनी ऍटलिस्ट येऊन इथं एकदा बघावं, भेट द्यावं. आम्ही रिक्वेस्ट केली, गेलेलो आम्ही, तरी त्यांनी काय आमचं म्हणजे आले नाहीत, पाहिलं नाही. पाणी नाहीये, स्वच्छता नाही, बिलकुल काही स्वच्छता नाहीये.
बोर बंद आहे, त्यांनी बोर चालू करायचं आणि धुवून घ्यायचं.
आमची अपेक्षा एवढीच आहे की त्यांनी यावं आणि आम्हाला चांगली स्वच्छता करून द्यावी इथं, दुसरं काय अपेक्षा नाहीये. आणि खूप दिवस झालं हे चालू आहे असं, सगळे टॉयलेट तुंबलेले आहेत, अक्षरशः उभारायला सुद्धा येत नाही, इतकी अवस्था बेकार आहे.
म्हणजे आता सध्या सुस्थितीत असलेले किती टॉयलेट आहेत?
एकच आहे.
एकच आहे फक्त.
एका टॉयलेटवर असे किती, म्हणजे इथले किती किती लोकसंख्या आहे?
50 तर असतील लेडीज. हो, 50 लेडीज तर असतील रोजची.
50 लेडीज.
लाईनला थांबतात येऊन सकाळी. 10 टॉयलेट आहेत आणि लाईनला थांबतात येऊन. आणि ते बघायला या म्हणलं तर कोणी येत नाही बघायला. आम्ही गेलेलो.
म्हणजे हे कशा प्रकारे इथली अवस्था आहे ती?
हा, हो हो.
आणि तुम्ही जरी आतमध्ये गेला ना, एक सेकंद सुद्धा थांबू शकणार नाही. आम्ही येतोय रोज, मग विचार करा तुम्ही आमची काय अवस्था असेल.
ह्यांनी माझ्याकडे तक्रार केली ना, म्हणून मी हे सगळं केलं, अर्ज केला, यांना भेटलं, मग तुम्हाला बोलव.
बोर चालू आहे पण बोर बंद आहे आता ती, पण पाणी पण चालू करत नाहीत. नळ फिटिंग आहे, नळ पाणी सोडत नाही, टाक्या नाही, आता बंद पडलाय.
बोर सुस्थितीत आहे का?
आणि जरी चालू असलं तरी पाणी सोडत नाही, टाक्या भरत नाही. सगळं जण आळ्या.
म्हणजे स्वच्छता वेळेवर केली जात नाही.
10 मधले फक्त एकच टॉयलेट चालू आहे.
बर बर
2-2.5 महिने झालं.
काय नेमकं काय आजी आता इथं सांगते ती की बाबा अशा अशा प्रकारे काय अडचण आहे काय काय सांगतात?
बाथरूमच नीट नीटके नाही, दुसरं काय नाही. सकाळपारी आले की ते पाणी हौदात नसतो. आम्ही का टाकून टाकणं होईना, पण पाणीच नाही हौदात.
पण नळ फिटिंग हे सगळे ना, त्यांना सोडायला पाहिजे, सोडत पण नाही. नळाला पाणी असल्यावर आम्ही टाकू शकतो.
मग टाकतो.
म्हणजे आता सध्या बोरला पाणी नाही का?
बोर बंद पडला.
म्हणजे ते मिशन जे आहे, ते मोटर आहे, ते बिघडलेले आहे.
आणि जरी चालू असलं तरी पाणी सोडत नाही.
पाणी असलं तरी स्वच्छता नाही. कसे तर करते तर जाते, नाही सगळं पॅक झालेले. हा, बारीला थांबावं लागतं.
सकाळ आलं की भारी असते.
असं करून यावं लागतंय.
पण एकच बाथरूम चांगलं, एकच बाथरूम. एवढं बायका किती बायका येणार इकडे? लय बायका आहे तिकडे. कोणाच्या सगळ्याची गावली परिस्थिती नाही करायची, संडास करायची.
आता आजी, या ठिकाणी आपण पाहिलं तर इथं सगळा कचरा कुंडी झालेली आहे. काय नेमकं इथंच सगळे कचरा आणून टाकतात का?
ती गाडी नसल्यामुळे टाकले.
हां, बरं.
ती गाडी गल्लीत बरं का, त्यांचं काम असतं, थोड्या वेळ थांबायचं. ते काय करतात, थांबत नाही, लगेच जातात निघून. बायका घरातनं बाहेर येते टाइम लागतो ना. येते गाडी, त्याची तक्रार नाहीये, पण थांबत नाही बिलकुल, लगेच जाते निघून.
त्यामुळं महिला इथं सगळा कचरा टाकतात.
हा, तुम्ही व्यवस्थित सोय दिल्यावर इथं कशाला कचरा टाकतील लोक? तुम्ही थांबा ना, 5-10 मिनिटं वेट करा, येतील, टाकतील. इथं कशाला येतील मग? आणि पाण्याची तर आधी सोय करायची, कारण पाणी बिलकुलच नाही इकडं. नळाला नाहीये, रोज प्यायला पण नाहीये, सगळीकडेच अडचण आहे, खूप मोठी समस्या आहे. आणि आम्हाला लवकरात लवकर याची चांगली व्यवस्थित सोय करून द्यावी एवढी विनंती आहे. बाकी काय अपेक्षा नाही आहे त्यांच्याकडून आमच्या. ते जर आहे हे तरी व्यवस्थित करावं बस. सगळ्याच गोष्टींना त्रास आहे. गटारी तुंब भरलेले आहेत, अक्षरशः आळ्या किड्या ढास लेकरांना चावतायत. तुम्ही आल्यानंतर मग लेडीज वागतीलच ना व्यवस्थित. तुम्ही ह्या ह्या इथं टाका, तुम्ही सोय करून द्या, मग सगळी स्वच्छता राखतीलच ना. येत नाहीत बिलकुल, बघत नाहीत, कसलंच येत नाही. एवढे त्यांना रिक्वेस्ट आहे की त्यांनी यावं आणि व्यवस्थित आम्हाला सगळं जिथलं तिथं करून द्यावं बस.
आका, आता हे सर्व महिला इथं आलेल्या आहेत, त्यांनी सगळ्या त्यांच्या अडचणी सांगितलेल्या आहेत त्या. काय हा जर प्रश्न सॉल्व्ह नाही झाला तर काय, म्हणजे काय मोर्चा, आंदोलन किंवा नेमकं काय काय इशारा काय आहे का?
हा, मोर्चा काढू नगरपालिकेवर.
पाणी व्यवस्थित
पाणी आणि बाथरूम हे जर नाही झालं तर आम्ही मोर्चा काढू, मोर्चा काढू नगरपालिकेवर.
पालिके पुढं
बघायचं, 8 दिवस वाट बघायची, 8 दिवसात नाही झालं तर मोर्चा काढणार.
आता हे 3 वेळ झाला आम्ही गेलेलो नगरपालिकेत, त्यांनी अजिबात दखल घेतलेली नाहीये. नंतर नेक्स्ट टाइम आम्ही सगळे जाणारच हांड्या कळशी घेऊन तिथं, मग ते घेतील दखल व्यवस्थित.
तुमचं नाव काय?
आयुब पठाण, आयुब शेरखान पठाण. मी इथला रहिवासी, कानाड इथला. वारंवार संडासाच्या बाबतीत तक्रार केलेल्या आहेत. आमच्या नगरसेवकांनी बी बऱ्याच वेळेस तिथं जाऊन सांगितलेलं बी, नगरसेवकांनी बी सांगितलंय, पण तरी तेवढे पुरतं करते. परत हाही ही परिस्थिती आहे. तुम्हाला सांगतो, संडास स्वच्छ कधी एका दिवसात 8 एका दिवशी येते, परत येत नाही. जरी आलं तर फक्त तेवढ्या पुरतं पाणी ढकलून लावतात. आज तुम्ही सगळं फिरून बघा, परिस्थिती काय आहे, कचरा किती पडलाय, सगळी घाण आहे तिथं. एवढी घाण असते की ती जातेत कसं, बसतेत कसं, आमची आम्हाला माहिती. असले तर शौचालय असते. बरं, तिथं आम्ही पाण्याची मागणी केली होती की इथं पाण्याची टाकी बसवा. कशासाठी? समजा एखादा, आता आम्ही रहिवासी आहेत, बादल्या तिथले घेऊन जातो, पण इथले काय वाहतूक आहे, वाहतुकीतले माणसं काय करतात, बाटल्या आणतात, काय आणतात, पण आणले तरी त्यांना तरी पाणी सोय पाहिजे ना. ती पाणी असं आहे की नुसतं हिरवगार पाणी, ही पाणी हौदातनं घेऊन कसं बसायचं? मग त्यात ती पाणी बी टाकत नाहीत माघारी. ही चूक माणसाची बी आहे, पण इथं सोय पाण्याची बी पाहिजे ना. इथं पाण्याची टाकी आम्ही सांगितलं होतं की तुम्ही हौद बांधू नका, तिथं 1000 लिटरची टाकी बसवा, त्याला पाण्याची सोय करा. ही वारंवार सांगतोय आम्ही आणि सांगत राहणार. ही कवा ह्यांच्या लक्षात येत, हे लक्षात नाही लवकर आलं. आता संडासाची सोय अशी तुम्हाला सांगतो, गटरी तुम्ही बघा आमच्या तिथे येऊन गटरी अशी फुल भरलेत की ती माघारी पाणी येतंय पाईपातनं न्हाणीमध्ये. दुसरी गोष्ट अशी की पाण्याची तर परिस्थिती अशी की आमच्या लाईनीला तर पाणी सुटत नाही. ही कानड गल्ली म्हणजे की वाऱ्यावर सोडल्यासारखी झाली, असं झालं. काय जेवढं सांगा तेवढं कमी आहे गल्लीबद्दल.
हो, काय साहेब, काय सांगाल, काय काय नेमकं अडचणी आता एवढं सांगितलं?
सगळं 100% खरं आहे. संडास धुतलेलं पाणी सगळं खाली येते. बाजारात दिवशी तीच माणसं त्याच्यावर बसतात, तीच भाजी आपण विकत घेऊन खातोय.
जी स्वच्छ करते.
रोज जे संडास जे धुत नाही ना, ते पाणी खाली येतं.
झाडून बाहेर लावतात घाण.
इथं पाणी खाली येतं आणि एक माणूस इथं बसला असतो, इथं भाजीवाले बसले असतात, कम्प्लीट त्याच्यावर बसतात. त्यांना काय माहिती कशाचं पाणी, त्याला वाटतं ओलं पाणी पाणीच आहे, त्यावर हातरून त्याच्यावर बसतात, तीच भाजी आपण खातोय. त्या कचऱ्याची थोडी सोय करा पाहिजे.
जाऊ द्या, भाजी.
हॅलो.
साहेब, पत्रकार सिद्धार्थ वाघमारे बोलतोय.
साहेब नमस्कार.
कानाड गल्लीमध्ये या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला नगरपालिकेला मला वाटतं काय 2-3 दिवसापूर्वी, 4 दिवसांपूर्वी निवेदन दिलेलं आहे वाटतं इथलं.
बर बर.
काहीतरी इथं गटारी जे आहे ते आपलं संडास बाथरूम आहे ते तुंबलेले आहे. त्यांनी इथं काहीतरी कचरा इथं संपूर्ण असा इथं खाली पडलेला आहे.
बर बर.
हा, त्या संदर्भात म्हणजे आपले नगरपालिका कधी नियोजन कधी होईल काय?
काय झालं साहेब, तिथलं ड्रेनेज चोकअप झालेलं वाटतं.
बर.
म्हणजे फुल झालंय ते.
बर बर.
मग त्याला काय करावं लागेल, सक्शन मशीन आणून ते सगळं ती महिला उपसून घ्यावं लागेल.
बर बर हा.
मग ते शुक्रवारपर्यंत होऊन जाईल सगळं तिथलं काम.
बरोबर. काय झालंय साहेब, विषय असा आहे की या ठिकाणी बोर आहे, परंतु बोर चालू नाही, बोरला पाणी आहे वाटतंय, मोटरचा काय तर प्रॉब्लेम झालेला आहे.
बर बर.
आणि दुसरा विषय असा आहे की आता सध्या महिलांसाठी इथे एक मला वाटतं 50 ते 60 महिला बाथरूमचा इथल्या सार्वजनिक शौचालयाचा वापर करतात. तर एकच शौचालय आता सध्या त्यांना वापरामध्ये आहे या सर्व महिलांसाठी. हा, तर म्हणजे लवकरात लवकर त्याची आपण दखल घ्यावी.
नक्की नक्की साहेब, 2 दिवसामध्ये सक्शन मशीन आणून ती सगळ्या महिला आम्ही उपसणार आहोत.
बर.
हा, शुक्रवारपर्यंत सगळं होऊन जाईल व्यवस्थित.
आणि सध्या आणि एक इथल्या महिलांनी आणि इथल्या म्हणजे आता सगळे पुरुष बी इथं आहेत, ते त्यांनी सुद्धा हे सांगितलं की इथं आपली कचरा गाडी, घंटा गाडी जी आहे ते गाडी इथं जरा एक थांबत नसल्यामुळे इथं रस्त्याच्या कडेला इथं कचरा टाकावा लागतोय म्हणून.
बर, नेमका कानड गल्लीमध्ये एक्झॅक्ट पॉईंट कुठला?
म्हणजे आपल्या पातळीवर ते आपलं इथं सार्वजनिक शौचालय आहे का, त्या शौचालयाच्या कडेलाच इथंच कचरा दिलेला आहे टाकून.
हा हा. बर बर बर.
हा, इथंच रस्त्याच्या कडेलाच टाकलेला आहे. त्यामुळं काय झालेलं आहे ते इथं म्हणजे सगळं आता इथं कचऱ्याचं डम्पिंग ग्राउंडच व्हायला लागलंय.
बर बर बर. ते कचराही सगळं उचलला होतो.
हा, म्हणजे नाही, तो कचरा उचलायला लावला आपण, परंतु जरा गाडी इथं जरा थांबायला जर लावली तर एक 2 मिनिटं किंवा 5 मिनिटं.
ठीक आहे ठीक आहे. थोडा वेळ तिथं त्याला थोडं, हो हो, थोडं थांबायला सांगतो गाडी तिथं, म्हणजे जेणेकरून बाकी सगळे नागरिक तिथं कचरा टाकतील गाडीमध्ये.
हा, म्हणजे काय होईल. हो हो हो, नाही तो प्रॉब्लेम असल्यामुळे काय होलं, इथं डम्पिंग ग्राउंड व्हायला सारखं व्हायला लागलं. तुम्ही एकदा सहज जर म्हणजे तुमच्या अधिकाऱ्यांना किंवा कुणाला बघायला लावलं.
हो, आलं, माझ्या लक्षात आलंय. मी तिथं थोडं गाडी थोडं थांबवायचं सांगतो सगळ्या, म्हणजे कोण संबंधित आहे ते.
हम्म, हम्म. हा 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 हा. चालेल साहेब, तेवढं म्हणजे 2 दिवसात करून.
हो, आणि ती 2 दिवसात ती सगळं सक्शन करून घेतो मी.
ओके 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 साहेब, ठीक आहे.
ओके, धन्यवाद साहेब.
ओके हा.